नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे असलेल्या मुक्काम पोस्ट असुर्डे या गावी. म्हणजे आज मी माझ्याच गावी आहे आणि या माझ्या गावी मुक्काम पोस्ट असुर्डे या गावची कुलस्वामिनी कुलदेवता आई सुकाई देवीचा 9 दिवसाचा नवरात्रीचा जो उत्सव असतो, या उत्सवाची थोडक्यात आपण आज या उत्सव आपण आज सहभागी होणार आहे. आणि त्याचबरोबर या मंदिराची आणि त्याबरोबर या सुकाई देवीच्या मंदिराला माणिकदुर्ग किल्ला देखील म्हटलं जातं, त्या किल्ल्याची थोडक्यात माहिती आपण आज जाणून घ्यायचा आज प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि पुढे आज आपण आता चालतोय आणि जस्ट आजचा हा जो आपला हा जो ब्लॉग आहे, हा जो आपला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे असुर्डे गावाची कुलदेवता असलेल्या सुकाईदेवीच्या मंदिरामध्ये. आणि सुकाईदेवीच्या मंदिरामध्ये जाण्याच्या आधी थोडक्यात सुकाईदेवीच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणून चार गावं, ज्या गावाची सीमा म्हणून ओळखली जाते, ही चार गावं कुठली आहेत ती तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करतो. असुर्डे, कोकरे, आगवे आणि माणकी ही चार गावं आहेत. तर माझ्या डाव्या बाजूला बघू शकता, तर या साईडला कोकरे गाव, पाठीमागे असुर्डे, या साईडला आगवे आणि त्याच्या थोडंसं जस्ट बाजूला माणकी. तर ही चार गावं आहेत. तर या चार गावाची सीमा म्हणून या माणिकदुर्ग किल्ला असलेल्या सुकाईदेवीच्या मंदिराला ओळखले जाते. तर चला मित्रांनो, चालतोय आता आपण आणि जस्ट आता गोथरू होतोय आपण, पटापट जाऊया पुढे आणि आई सुकाईदेवीचा आज दर्शन घेऊया. चला. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं झालं तर या सुकाईदेवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यामध्ये या असुर्डे गावच्या असलेल्या निर्मळवाडीच्या लोकांचा मोठा सहभाग आहे. आणि सहभाग नाही तर म्हणजे तुम्ही बोलू शकता एकंदरीत ते जेव्हा कोविडचा काळ आला होता आणि त्या कोविडच्या काळामध्ये प्रत्येकजण माणूस घरी बसला, ते घरी करणार काय? तर चला एक एक विचाराला चालना दिली आणि या विचार असा होता की आई सुकाई देवीचं मंदिर बनवूया आणि या विचाराला चालना दिली. आणि चालना दिल्याच्या नंतर रस्ता नाही ना काय, पायवाट फक्त, आणि वरती सगळं सामान घेऊन जायचं कसं, चॅनल कसे घेऊन जायचे, जनरेटर कसं घेऊन जायचं, प्रत्येकजण आई सुकाई माते की जय, आई सुकाई देवी की जय, हर हर महादेवच्या घोषणा करत त्या टायमिंगला प्रत्येक लहानापासून वृद्ध वयापर्यंतचा जो प्रत्येक माणूस आहे हा प्रत्येक माणूस आई सुकाई देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यामध्ये आपला सहभाग देतो.
आई सुकाई देवी मंदिर या मंदिराच्या दोन कथा आहेत. पहिली कथा म्हणजे हे मंदिर पांडवकालीन आहे. या मंदिराच्या पाठीमागे एका गाभाऱ्यामध्ये 5 पांडवकालीन लेणी देखील आहेत आणि त्याचबरोबर एक स्वयंभू श्री शंकराचं पिंडी देखील आपल्याला बघायला भेटते. त्याच्यानंतर तुम्ही त्याचबरोबर जर पुढे गेलात तर तुम्हाला एक 7 विहिरी देखील तुम्हाला बघायला भेटते. त्या 7 विहिरी कसल्या आहेत, त्याचा काय तिचा इतिहास आहे त्याच्याबद्दल अजूनही कळलेलं नाही आहे, पण त्या 7 विहिरीसुद्धा आपल्याला बघायला भेटतात. दुसरी कथा अशी आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे एक बुरुज होतं, हे एक दुर्ग होतं आणि बुरुज एक टेहळणी बुरुज होतं. टेहळणी बुरुज म्हणजे काय असतं की एका बुरुजावरून दुसऱ्या बुरुजावर जर एक संदेश पोचवायचा असेल तर त्याचा एक संदेश पोचवण्याचं माध्यम म्हणून ह्या टेहळणी बुरुजांचा वापर केला जात असे. चांगला संदेश वाईट संदेश जर असेल तर या टेहळणी बुरुजावरून त्या काळी या संदेश पोचवण्याचं काम त्या काळी मावळे करत असे. तर त्या काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या सुकाईदेवी मंदिराचा त्या काळीपासूनच जीर्णोद्धार केला असावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच आई सुकाईदेवीचं मंदिर असावं अशी दाट शक्यता आपल्याला बघायला भेटते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आणि त्या तीत काळापासून या दुर्गाचं माणिक दुर्ग म्हणून नाव आपल्याला इतिहासामध्ये आपल्याला बघायला भेटतं.
तर मंडळी, एक दिवसाची सुट्टी काढून आलेलो मी आई सुकाईदेवीच्या दर्शनासाठी. आज सुकाईदेवीचं दर्शन केलेलं आहे आणि वरती गेल्याच्या नंतर खाली येण्याची म्हणजे अजिबात यावंसं वाटत नाही खाली यायला, कारण की वरचा जो निसर्गरम्य वातावरण आणि हा जो क्लायमेट आहे, हा क्लायमेट बघताच असं वाटतं की इथेच राहावं, इथेच अख्खा आयुष्य आपल्या आईच्या चरणी सोपून द्यावं. आई सुकाईदेवीचा इथून निघतोय आणि हा परतीचा प्रवास आहे मित्रांनो. आणि इथून निघताना आई सुकाईदेवीचा आशीर्वाद पाठीशी घेऊन निघालो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? एक दिवशी सुट्टी काढून मी गावाला आलो आणि हा टोटल हा जो व्हिडिओ बनवला आहे, ही मेहनत घेतली थोडीफार थोडीफार <laughs> बोलायला हरकत नाही. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवाच. पण असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसुद्धा देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया.